नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या हिरवी मिरची या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आम्ही नवनवीन पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मंडळी, चला तर मग सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ.
आज आपण ratalyachi kheer बनवणार आहोत. त्यासाठी आपण रताळे उकडून घेतलेली आहेत, दुधामध्ये केसर घालून घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे, एक बाउल दूध घेतलेला आहे, काजू बदाम पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. खीर बनवण्यासाठी मी एक कढई घेतली आहे. आता आपण एक चमचा तूप घालून घेऊया. गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. तूप गरम झाल्यावरती आता आपण किसलेले रताळे तुपात थोडे भाजून घेऊयात. रताळे आपली 2 मिनिटं परतून झाल्यावर आपण साखर टाकून घेऊयात. रताळे गोडच असतात तर आपल्याला फार साखर टाकायची गरज नाही लागणार. आता आपण त्यामध्ये दूध घालून घेऊयात आणि हे सगळं आपल्याला छान एकत्र करायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. आपलं रताळं यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याला थोडी 3 ते 4 मिनिटं उकळी येऊ देऊया. आता आपलं रताळं, साखर आणि दूध मस्त छान मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडा वेळ घट्ट होईपर्यंत हे थोडं उकळून घेऊयात. कढईचा बेस तुमचा जर पातळ असेल तर बारीक गॅसवरतीच उकळू द्या आणि जर जाड असेल तर मध्यम ते मध्यम आचेवरती उकळले तरी चालेल. आपली खीर छान घट्ट झालेली आहे. यामध्ये आता आपण केसर घालून घेऊयात आणि बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप घालून घेऊयात. उकळी आल्यानंतर मी इथे जायफळ आणि वेलचीची पूड घालते आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. आपली ratalyachi kheer रेडी झालेली आहे. चला तर मग आता आपण सर्व करूया.
ही उपवासासाठी अगदी परफेक्ट आहे आणि चवीलाही अप्रतिम लागते. तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या अपडेट्स मिळतील.